अमेरिकेच्या लुईझियाना राज्यातील न्यू ऑर्लियन्समध्ये दहशतवादी हल्ला झाला आहे. भरधाव ट्रकची लोकांना धडक देण्यात आली तर चालकाकडून अंधाधुंद गोळीबार देखील करण्यात आलाय. चालकाकडून यावेळी अंधाधुंद असा गोळीबार करण्यात आलाय. ट्रकच्या धडकेत 15 जणांचा मृत्यू झालाय. 30हून अधिक लोक यामध्ये जखमी झाल्याचा देखील प्रकार पाहायला मिळालाय. तब्बल 12 जणांचा मृत्यू झालाय, 30हून अधिक जण जखमी आहेत. ट्रकच्या धडकेत 12 जणांचा मृत्यू झाला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडले आहेत. पद्मेश, अमेरिकेच्या लुईझियाना राज्यातील न्यू ऑर्लियन्समध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे तब्बल 12 जणांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती मिळते. काय या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती?
नक्कीच आपण जर बघितलं तर अमेरिकेच्या न्यू ऑर्लिन्समध्ये जे बार्बन स्ट्रीट आहे त्यात ड्रायव्हरने अंधाधुंद गोळीबार केला. त्याच्या आधी तो भयंकर असं रॅश ड्रायव्हिंग करत होता, त्यामुळे 15 जणांचा मृत्यू झाल्याचं आहे पाहायला मिळते. आपण जर बघितलं ही घटना ही पहाटेच्या वेळी झाली होती. आपण जर बघितलं अनेक जण newyear सेलिब्रेशन करून घरी जात होते, newyear सेलिब्रेशन करत होते. यावेळी ही जी घटना झाली, आपण जर बघितलं तातडीने FBI असेल या ज्या घटनामध्ये त्यांनी इन्क्लूड झाली आणि FBIने जी तपास यंत्रणा ती आपल्या हाती घेतली. त्या तपासामध्ये असं कळलं की त्याच्या गाडीमध्ये आयसिसचा जो झेंडा आहे तो असल्यामुळे कुठेतरी ॲक्ट ऑफ टेररिझम असं संबोधलं जाऊ लागलं. त्या अँगलने FBI तपास करायला लागलेला. आपण जर बघितलं याच जो बळी घेतलाय ज्याने त्याचं नाव पण FBIने जाहीर केलंय. शमसुद्दीन जी जब्बार असे त्याचं नाव असून तो एक वेटरन आहे आर्मीमधला आणि ह्यामध्ये अजून लोक अजून असू शकतात असंही अंदाज वर्तवला जातो FBI कडून.
नक्कीच पद्मेश, तुम्ही आपल्याशी जोडलेले असेच राहा. वळूयात पुढील बातमीकडे. अमेरिकेतील लास वेगासमध्ये टेस्ला सायबर ट्रकचा स्फोट झालाय. टेस्ला सायबर ट्रक या स्फोटात एकाचा मृत्यू झालाय, तर यामध्ये 7 जण जखमी आहेत. अमेरिकेतील ट्रम्प इंटरनॅशनल हॉटेलच्या बाहेरची ही घटना आहे. दहशतवादी हल्ल्याच्या अँगलनं अमेरिकन यंत्रणांकडून आता तपास या संदर्भातला सुरू आहे. दृश्य आपण पाहतोय Pudhari न्यूजवरती. अमेरिकेतील लास वेगासमध्ये टेस्ला सायबर ट्रकचा स्फोट झाला. या संदर्भात ताजे आणि सविस्तर अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडलेत. पद्मेश, धक्कादायक अशी घटना घडली अमेरिकेतील लास वेगासमध्ये, त्याचे दृश्य देखील आता समोर आहेत. Pudhari न्यूजवरती आपण दृश्य प्रेक्षकांना दाखवतोय. या ठिकाणी मोठा स्फोट झाला आहे. स्फोटामध्ये 7 जण जखमी झाले तर एकाचा मृत्यू झाला. या घटनेसंदर्भात सविस्तर काय माहिती आहे, नेमका स्फोट कसा झाला?
नक्कीच आपण जर बघितलं तर ट्रम्प टॉवर हे जे लास वेगासमधलं एक फेमस हॉटेल आहे त्याच्या बाहेर जी टेस्ला कंपनीची जी गाडी होती ती उभी होती आणि अचानक एक स्फोट झाला. त्यामुळे आपण जर बघितलं गाडीत असणारा जो व्यक्ती आहे त्याची जी ओळख अजून पटलेली नाहीये, त्यात तो ठार झाल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती आहे आणि 7 जण गंभीर जखमी झाल्याचं आपल्याला कळत आहे. या संदर्भात लगेच अमेरिकन जी यंत्रणा आहे ती जागी झाली आणि या संदर्भात जी माहिती आपल्याला ताजी मिळते की टेस्ला गाडीमध्ये काहीतरी फटाके होते, ते फटाके एवढ्या मोठ्या प्रमाणात होते की त्याचा जो स्फोट झाला त्यामुळे गाडी स्फोट झाली. या संदर्भात इलोन मस्क यांनी देखील ट्विट करून स्पष्ट केलंय की यात जी टेस्ला कार आहे त्याचा काही संबंध नाहीये, टेस्ला कारचा स्फोट झाला नाहीये, तर त्यामध्ये जे होते ते फटाके होते त्याचा स्फोट झाल्याचं कळतंय. त्याच संदर्भात जो बायडेन जे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत त्यांनी देखील असं सांगितले की लास वेगासमध्ये जे ट्रम्प टॉवर बाहेर जो स्फोट आहे तो सायबर ट्रकमध्ये झालेल्याचं आपल्याला कळत आहे. त्याचबरोबर ह्याचा जो न्यू ऑर्लिन्समध्ये झालेला जो हे आहेत ना घटना त्याच्याशी काही संबंध नाही. त्यामुळे आपण बघू शकतो हा जो स्फोट आहे खूप भयंकर आहे, खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला आहे. त्यामुळे कुठेतरी जवळपास 1 किलोमीटरपर्यंतचा या स्फोटाची जी तीव्रता होती तिथपर्यंत आवाज गेल्याचं आपल्याला कळत आहे.
नक्कीच पद्मेश, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.